हॅलो नमस्कार, मी पूनम. माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. बरं, आजचा व्हिडिओ आहे तर तो लाँग व्हिडिओ मी बनवलेला आहे, कारण आजचा रुटीन जो डे आहे तर तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. माझी होती नाईट आणि नाईटचा व्हिडिओ आहे तर तिथपासून मी शूट करायला सुरुवात केली होती. नाईटला शिफ्टला मला जायचं होतं आणि थोडासा लेट झाला होता, तर त्यामुळे आमचं डिस्कशन चालू होतं की त्यामुळे तुझ्यामुळे लेट झालं आहे, माझ्यामुळे लेट झाले त्याप्रमाणे, कारण ट्रॅफिक पण खूप असतं आणि ट्रॅफिकमुळे जास्त वेळ निघून जातो. बरं, ड्युटीला आल्याच्यानंतर मी रेडी झालेली होती. ड्युटीला रेडी मला अशा ड्रेसमध्ये व्हावं लागतं, कारण की मी ऑपरेशन थिएटरमध्ये वर्क करते. ऑपरेशन थिएटरमध्ये असा माझा हा ड्रेस आहे. आणि त्यानंतर ओटी ड्युटीला आल्याच्यानंतर हँडओव्हर घेऊन, हँडओव्हर म्हणजे काय आहे, पेशंट असेल तर पेशंट किंवा अदर इन्स्ट्रुमेंट किंवा अदर काही काही गोष्टी असतील किंवा स्टेथो म्हणा, baby warmer, O T, suction, working, anaesthesia machines and all गोष्टींचे आहे, त्या गोष्टी चेक कराव्या लागतात, कारण कधीही कुठलीही सर्जरी येऊ शकते. त्यासाठी ओ टी ही प्रिपेअर असावी लागते. त्यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो प्रायर टू केस किंवा ओ टीला आल्याच्यानंतर, म्हणजे ड्युटी शिफ्ट चालू होण्याच्या अगोदर या सर्व गोष्टी आम्ही चेक करून होतो. पण आज कोणतीही केस नव्हती, तर त्यामुळे मजा होती, म्हणजे केस आली नव्हती, त्यामुळे हे अशा प्रकारचं जेवण आहे तर ते आम्ही ऑर्डर केलं होतं आणि एवढे जण आम्ही होतो ड्युटीला. बरं, सकाळी आली, सकाळी अंगदला उठवलं आणि अंगद उठल्याच्या नंतर असा त्याचा लुक होता आणि छान वाटतं सकाळी उठल्याच्या नंतर असा अशा हसऱ्या हसऱ्या चेहऱ्यामध्ये अंगदला मी बघते तर. बरं, अंगद आहे तर तो नंतर बाहेर म्हणजे गार्डनला जायला निघाला होता आणि आजोबांबरोबर तो गार्डनला जात होता. आजोबा असले की त्याला गार्डनला घेऊन जात असतात आणि त्यामुळे त्याची ही तयारी चालू होती. त्याच्यामध्ये पण त्याची मस्ती किती असते रंगलेली, तर ती त्याला <laughs> त्यालाच माहिती तो काय करत असतो तर ते. बरं, मग काय गार्डनला जायचं होतं, मग काय अंगद भरपूर खुश असतो. गार्डनला किंवा बाहेर जायच्या गोष्टी म्हटल्या की एवढा खुश होतो ना अंगद की काय ब विचारूच नका. किंवा गाडीवरतून जाताना, आणि त्याचं एक गोष्ट ठर ठरलेली आहे की गाडीवरतून जात असताना गाडी जरी थांबली थोडीशी की मग काय ह्या रडायला सुरुवात करतो. <laughs> आणि असं मी खूप वेळा पाहिलं आहे. मग आम्ही त्याला सांगतो की ह्या दुसऱ्या गाडीमध्ये जायचं आहे, दुसऱ्या गाडीमध्ये जायचं आहे असं आम्ही सांगत असतो. मग तो शांत राहतो तेवढ्या वेळापुरता. आता ही लोकं निघाली आहेत बाहेर गा गार्डनला जायला. गार्डनला जातात, अंगद झोक्यावरती खेळतो, गार्डनवरती सर्कल आहे तर त्याच्यावरती तो खेळत राहतो किंवा दोन राऊंड आहेत तर त्या गा गार्डनला मारतात हे दोघं, त्यानंतर मग घरी येतात. बरं, अंगदचे नाश्ता वगैरे करण्याचे खूप हे गोष्टी असतात, कारण त्यांना ना त्यांच्या वेळेप्रमाणे गोष्टी पाहिजे असतात. त्यांना जेव्हा भूक लागेल तर तेव्हा ते खाणार किंवा अशा गोष्टी असतात. त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि नंतर मी माझे बा बाकीचे सर्व कामं करून जेवण बनवायला सुरुवात केली. नाश्ता वगैरे ह्या सर्व झाल्या होत्या. आज मग काय मसाला भात मी बनवायचा ठरवला होता.
आणि तो म्हणजे बाकीचं जेवणसुद्धा आम्हाला लागतं, चपाती, भाजी, राईस वेगळा अशा गोष्टी तर लागतातच. त्यामध्ये मी आज मसाला भात आहे तर तो करायचा ठरवला होता. बरं, त्यामध्ये अव अंग अविना अविनाश म्हणजे माझे हजबंड आहेत तर ते सुद्धा मला हेल्प करत होते, कारण माझे नाईट असल्यामुळे त्यांना घरीच राहावं लागतं, कारण की अंगदकडे लक्ष द्यायला लागतं, कोणतरी सांभाळायला व्यक्ती घरी लागते. आणि अशा गोष्टी आम्ही मॅनेज करत करत ह्या सर्व गोष्टी करत असतो. आणि माझ्या महिन्याच्या जवळजवळ आठ ते नऊ नाईट असतात, तर त्या वेळेला अविनाश आहे म्हणजे माझे हजबंड आहेत, मिस्टर आहेत, तर ते घरीच असतात. अशा गोष्टी ह्या ह्या गोष्टीचासुद्धा मी व्हिडिओ करणार आहे, तर तो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बरं, यामध्ये मला अविनाश म्हणतो आहे की व्हिडिओ तो करत होता तर त्यामुळे तो मला म्हणतो आहे की थोडंसं पोट आहे तर ते आतमध्ये घे. आणि त्यामुळे आमचं बोलणं चालू होतं आहे की <laughs> आणि मेन गोष्ट आम्ही बे अंगद व्हायच्या अगोदर ती सर्व गोष्टी योगा वगैरे ह्या सर्व गोष्टी करत होते घरच्या घरी. दहा पंधरा वीस मिनटं का होईना त्या सर्व गोष्टी करत होते आम्ही. आणि आणि मी घरी असताना ना म्हणजे आम्ही दोघं पण घरी असताना दोघं मिळून मिळूनच जेवण वगैरे सगळ्या गोष्टी वगैरे आहेत तर त्या करतो. कारण एखादा वेळ असा मिळतो की एकमेकांशी गप्पा गोष्टी करत, गप्पा गोष्टी मारत किंवा इकडच्या गोष्टी तिकडच्या गॉसिप वगैरे करायला गोष्टी मिळत असतो. आणि अशा प्रकारे मी राईस आहे तर तो बनवला होता. आणि अंगदला झोप आलेली होती, कारण फिरून आलेलं होतं, राऊंड मारून आल्याच्यानंतर अंगद भरपूर दमतो, पाय दुखतात तर त्याचे. आणि हे व्हिडिओ आहेत ना मी व्हॉइसओव्हर करत असते, कारण मला जसं हे व्हिडिओ शूट झाल्याच्यानंतर बोलता बोलता म्हणजे मी बोलता बोलता व्हिडिओ करत नाही, व्हॉइसओव्हर नंतर करते, त्यामुळे बाहेरचा आवाज आहे तर तो येत असतो. म्हणजे व्हिडिओ केल्याच्यानंतर मी व्हॉइसओव्हर करते. त्यामुळे आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना, जेवण म्हणा, नाश्ता म्हणा किंवा अंगदचं सगळ्या गोष्टी म्हणा, तर मला या सर्व गोष्टी लवकरात लवकर करून जेव्हा नाईट असते तर त्यावेळेला मला झोपायचं पण असतं किंवा रेस्ट पण करायचं असतो, कारण नाईटला पण जायचं असतं. त्यामुळे लवकर फटाफट फटाफट मी करते. जवळजवळ एक दोन वाजे एक वाजेपर्यंत वगैरे सगळ्या गोष्टी माझ्या होऊन जातात. जेवण वगैरे करायचं असेल म्हणजे जेवायचं वगैरे असेल तर दोन अडीचपर्यंत ह्या सर्व गोष्टी होतात अंगदच्या वगैरे. आणि त्या त्यानंतर मी थोडासा रेस्ट करते पाच वाजेपर्यंत. नंतर मग परत संध्याकाळची कामं चालूच होतात. आता चपाती भाजत होते, चपाती चपाती भाजून झाल्याच्यानंतर मग थोडासा अंगदसाठी मी मका म्हणजे जे मका आणला होता तर तो अंगदसाठी सुद्धा मला शिजायला ठेवायचा होता. म्हणजे उकळून त्याला उकडून आहे आपण मका जो देतो थोडंसं मीठ वगैरे टाकून तसं मला द्यायचं होता. आणि हे मी फर्स्ट टाईम देणार होते त्याला. आणि हां आणि तो खाल्ला पण त्याने, खाईल पण असं, कारण की त्याला ना दात येत आहेत तर ना थोडंसं चावायला वगैरे खूप गोष्टी आवडतात आणि नेहमीच्या गोष्टी आहेत जशा भांडी वगैरे घासणं आणि या सर्व गोष्टी आहेत, नॉर्मल आहेत, तर त्या सर्व गोष्टी करायलाच लागतात घरामध्ये. मग अंगदची मस्ती आहे तर ती चालू झालेली होती. झोपून तर उठला, झोप झोपणं म्हणजे काय तर त्याचं की पंधरा वीस मिनटं झालं, अर्धा तास झाला की त्याची झोप कंप्लीट होते. मग तो उठला की मग बाकीच्या गोष्टी. संध्याकाळ झाली होती, पाच वाजल्याच्या नंतर मला मेथीची भाजी किंवा भाकरी आहे तर ते करायची होती. मेथीची भाजी मी करायला घेतली. मेथीच्या भाजीमध्ये मी कसला तो शेंगदाण्याचं कूट आहे तर तो मी टाकून करत असते. कांदा, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट आहे तर तो टाकते किंवा कधी कधी खोबरं आहे तर ते पण मी त्या त्यामध्ये टाकते आणि भाजी बनवते. तुम्ही कशी बनवता तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. किंवा भाजी मेथीची भाजी आहे तर ती नॉर्मल फक्त कट न करतासुद्धा काही काही लोक आहेत तर ते करतात. संध्याकाळचं माझं हेच रुटीन असतं की संध्याकाळी नॉर्मल जेवण असतं तर ते असतं, पण भाकरी किंवा भाजी आहे तर ती मला बनवायला लागते. रात्रीचा भात आहे तर तो फक्त मीच खाते, तर त्यामुळे काय बनवायची काही गरज लागत नाही. थोडासा दुपारचा उरलेला असेल तर तोसुद्धा खा खाऊन होतो. आज मी थोडासा मका आहे तर तो उकडलेला होते अंगदला ट्राय करण्यासाठी, तर ते मी त्याला दिले. चांगले मस्तपैकी खाल्ले तर त्यांनी, आणि मला पण छान वाटलं की त्यांनी सर्व गोष्टी खाल्ल्या की नक्की एक मला नाश्तासुद्धा किंवा एखादी गोष्ट संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी मिळाली की त्याला अशा गोष्टी आहेत तर ते उकडूनसुद्धा द्या द्या देऊ शकतो. किंवा एखाद्या वेळेला आजोबा घरी असतील तर त्यांना सांगू शकते की बाबा त्यांना मका आहे तर तो अंगदला उकडून द्या म्हणून. तर त्यासाठीचं एक गोष्टीचं टेन्शन आहे तर ते माझं गेलं. आणि अंगद आहे तर तो आजोबांवरती खूप खुश असतो, कारण त्याला खूप डेला आहेत घरी असतात ना आजोबा, तर त्यामुळे त्याच्यावरती खेळ खेळ मस्ती काही असतात तर ते करत असतात. मग संध्याकाळी आम्ही आहे तर ते गार्डनला जायचं ठरवलं. आमच्याबरोबर तर तो कमीच जातो, तर त्यामुळे आम्ही त्याला घेऊन जात होतो गार्डनला. आणि तो खुश बघा किती आहे, <laughs> पळतच असतो सगळीकडे आणि पळापळ करतच असतो. गार्डनला गेल्याच्यानंतर झोक्यावरती बस बसला की ते उतरायलाच मागत नाही, एवढा रडायला लागतो ना की विचारूच नका. आणि हे आम्ही सोसायटीच्या खाली आम्ही जात होतो. सोसायटीच्या खाली असं हे आहे म्हणजे फुटपाथ आहे, तर त्याच्यावरती सर्व लोकं आहेत तर ते गप्पा गोष्टी करत असतात. आणि आम्ही ना फक्त सॅटर्डेला अंगदला फिरवायला म्हणजे मार्के मार्केटला जायचं म्हटलं किंवा कुठे गार्डनला जायचं म्हटलं किंवा फिरायला कुठे जायचं म्हटलं तर आम्ही फक्त सॅटर्डेला त्याला घेऊन जातो. मंदिरामध्ये सुद्धा घेऊन जातो. आणि आत्ता संध्याकाळचं जेवण वगैरे होऊन अंगदचा झोपण्याची वेळ झालेली आहे. साडे दहा अकरा वगैरे वाजतात, अक साडे अकरा वगैरे, तर त्यावेळेला झोपायची वेळ झालेली आहे आणि अंगदची मस्ती चालू झालेली आहे आजोबांबरोबर. ती असा आम असा आमचा आजचा दिवस गेला. Thank you.